दोन लाखाच्या वर ज्याचं कर्ज आहे त्यालाही आम्ही कर्जमाफीची योजनेत आणू. आज संधी आहे त्यांना, पुन्हा एकदा त्यांना अर्थमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या दोन लाखापेक्षा जास्त कर्ज ज्यांचं आहे त्यांच्यासाठी ही योजना त्वरित लागू करावी. आणि कर म्हणजे काय, त्यांनीच घोषणा केलेली आहे, आम्ही सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर की पन्नास हजारापर्यंत रेग्युलर कर्ज भरणारा जो शेतकरी आहे त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत आम्ही कर्ज अनुदान देऊ. अध्यक्ष महोदय, काही भागात मिळाले, मिळालेलं नाही असं मी म्हणणार नाही, पण जवळपास साठ सत्तर टक्के लोकांना मिळालेलं नाही. मी थोडीशी माहिती घेतली, रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यायची घोषणा आपली दोन हजार एकोणीस वीस सालाची, आज तेवीस साल आहे, चोवीस साली निवडणूक आहेत. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत दोन लाखाच्या वरच्या शेतकरी जे कर्जात अडकलाय त्याला सोडवण्याची एक योजना या अधिवेशनात त्यांनी जाहीर करावी. आणि दुसरी मागणी आहे ती म्हणजे पन्नास हजाराचं अनुदान ज्या ज्या जिल्ह्यामध्ये देण्याचं सरकार अपयश ठरलंय ते जिल्हे हुडकून त्या त्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्यांनी ताबडतोबीनं मदत करावी आणि पन्नास हजाराचं अनुदान त्यांनी द्यावं, एवढी विनंती या निमित्तानं मी करतो. अग्रिम शेतकऱ्यांचं दादा लक्ष घाला तुम्ही ह्याच्यात. अग्रिम करताना जी अमाऊंट त्या इन्शुरन्स कंपनीने दिली पाहिजे ती एक सोयाबीनसाठी अठ्ठावीसशे रुपये एकरी होते, त्याच्याऐवजी हजार आणि आठशे नऊशे रुपये हे एकरी देण्याचं काम या इन्शुरन्स कंपन्यांनी केलंय. या इन्शुरन्स कंपन्यांच्यावर कोणाचाही अंकुश नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्या वाळवे तालुक्यासारख्या तालुक्यात ऐतोडे बुद्रुकसह चिकुर्डे मंडल मधल्या दहा गावांनी अध्यक्ष महोदय त्या दुष्काळाच्या यादीतच दुष्काळ सदृश यादीतून वगळलं, म्हणून त्या सगळ्यांनी तीव्र लढा उभा करण्याचं ठरवलं. अध्यक्ष महोदय, दुष्काळाची फार मोठी तीव्रता आहे. आणि शेवटचा मुद्दा मी मांडून माझं भाषण संपवतो. द्राक्ष बागायतदार जसा तुमच्या जिल्ह्यात आहे तसा माझ्या जिल्ह्यात आहे. द्राक्ष बागांना काही भेटी मी दिल्या, उद्ध्वस्त झालेला आहे नाशिक जिल्ह्यातला द्राक्ष बागायतदार आणि आमच्या सांगली जिल्ह्यातला आमच्या सुमनताईंच्या मतदारसंघातला तासगाव, कवठे मंकाळ, मिरज, खानापूर या भागातला द्राक्ष बागायतदार या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. तीन तीन चार चार लाख रुपये त्याला द्राक्ष बाग लावायला खर्च येतो. आज मी चा, चांदवडच्या भागात, नाशिकच्या भागात गेलो तर द्राक्ष बागायतदार कुऱ्हाड घेऊन हेच तोडायला लागला होता. म्हटलं अरे असं का करतोय? नाही म्हटलं आता बास झालं, म्हटलं काय कोणाची मदत नाही वगैरे वगैरे वगैरे. माझी सरकारला विनंती आहे की सगळ्या शेतीमालाला सेम ट्रीटमेंट देऊ नका.
मग उत्पादन खर्च काय आहे याचा तारतम्यानं विचार करा. बनकरांच्या निफाड तालुक्यातल्या द्राक्ष बागाला जर तीन लाख चार लाख रुपये खर्च येत असेल तर तोच दिंडोरीच्या शेतकऱ्याला येतो आणि तोच सुमनताईंच्या आमच्या तासगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यालाही तेवढाच खर्च येतो. मग एवढे गुंतवणूक केली, चार पाच वर्षाची बाग असेल, बाग झाड याच्यासाठी वेगळी ट्रीटमेंट करा आणि एखाद्याचा या गारपिटीमुळं एवढं या गारपिटीमुळं जर त्याची बागच उखडून गेली तर त्या अँगल वगैरे बाकी त्यासाठी किमान काही ना काही नुकसान भरपाई द्या. आज माझी विनंती आहे सरकारला की शेवटी याच्यात राजकारण नाही, आम्हाला काही तुमच्याकडून हे नाही आहे, पण अध्यक्ष महोदय द्राक्ष बागायतदारांनी काढलेलं कर्ज माणसं उद्ध्वस्त व्हायला लागली, रडायला लागलेली आहेत. सतत गेल्या दोन चार वर्षात अनेक वेळा ही संकट आली. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, त्याला तुम्ही वर बसून, तुम्ही ती खुर्ची आता माझं भाषण होईपर्यंत सोडू नका, तुम्ही वर बसून माझ्या म्हणण्याला पाठिंबा कसा देऊ शकता, तर तुम्ही सरकारला आदेश देऊ शकता आणि सरकारला सांगा की द्राक्ष बागायतदाराला जर चार लाख रुपये खर्च येत असेल आणि त्याची सगळी बाग उखडली असेल तर किमान दोन लाख रुपये त्याला नुकसान भरपाई द्या, त्याच्यावरचं कर्ज माफ करा. कर्ज माफ करायला तुम्हाला झेपत नसेल तर त्याचे काही हप्ते बांधा, त्याच्यावरचं व्याज फ्रीज करून टाका, काही ना काही उपाययोजना. छोटासा अजितदादा एक छोटा गट शेतकरी आमदारांचा आणि काही तज्ज्ञांचा करा आणि ताबडतोब महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या आणि इतर ठिकाणी जिथं द्राक्ष बागायतदार आहे त्या सर्व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला या अवकाळी पावसाच्या संकटातून सोडवण्यासाठी त्याला मदत करा. केळीच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या, कांद्याच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या. देशातली कांदा निर्यात ताबडतोब तुम्ही आता ऊसाच्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडे जर जाऊन भेटणार असाल तर त्याबरोबर कांद्याचाही प्रश्न घेऊन जावा आणि कांद्याच्या निर्यातीची बंदी उठवायला केंद्र सरकारला लावा. शेवटी स्टीलच्या दर वाढले, सिमेंटचे दर वाढले तर महागाई होते, हे राहिलं बाजूला. कांद्याचा दर वाढला, साखरेचा दर वाढला, केळीचे दर वाढले आणि गव्हाचे आणि तांदळाचे दर वाढले की देशात महागाई होते. ही सायकॉलॉजी बंद करा. मला आठवतं की शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना कांद्याचे दर वाढले, देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली, ते म्हटले काही हरकत नाही, पण देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात पैसे जाण्यासाठी आम्ही याच्यात काही करणार नाही. शेवटी देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली तरी शेतकऱ्याची बाजू त्यांनी सोडली नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की केंद्र सरकारला राज्य सरकारने ठणकावून जाऊन सांगितलं पाहिजे, तुमच्या पहिल्या तीन नंबरचे सगळ्यांचे संबंध दिल्लीत एक आणि दोन नंबरशी फार चांगले जर असतील तर या तुमच्या तिघांच्या दिल्लीतल्या स्थानाचा वापर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं हित जोपासण्यासाठी करा. आणि म्हणून मी या ठिकाणी वडेट्टीवार यांनी मांडलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देतो.